नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पुन्हा एकदा राज्य शासनाच्या माध्यमातून 25 फेब्रुवारी 2025 रोजी पुन्हा अतिवृष्टी नुकसान भरपाई 21 जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 21 जिल्हे कोणती, तुमचा 21वा तुमचा जिल्हा त्यामध्ये समाविष्ट आहे का, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, एकूण किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला विभाग आहे अमरावती विभाग आणि अमरावती विभागातील पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 396 शेतकऱ्यांना पुन्हा एकदा 35,83,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 21 जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ही 21 जिल्ह्याची यादी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये दुसरा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील फक्त 18 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे आणि 18 शेतकऱ्यांना 50,000 रुपये मंजूर झालेले आहेत. तिसरा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 865 शेतकरी पात्र झालेत. या शेतकऱ्यांना 58,42,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 3276 शेतकऱ्यांना 3 कोटी 96 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 286 शेतकऱ्यांना 2,87,000 रुपये मंजूर झालेले आहेत. आणि अशा एकूण अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील 4841 शेतकऱ्यांना 4 कोटी 34 लाख 33 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आता या शेतकऱ्यांच्या यादी येतील आणि व्हीके नंबर घेऊन शेतकऱ्यांना केवायसी करावी लागेल आणि केवायसी झाल्यावरच या संपूर्ण निधीचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 1607 शेतकऱ्यांना 3 कोटी 67 लाख 23 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील फक्त 3 शेतकरी आहेत. या 3 शेतकऱ्यांना 14,000 रुपये मंजूर केलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 5114 शेतकऱ्यांना 6 कोटी 64 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील फक्त 51 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना 2,61,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 1887 शेतकऱ्यांना 2 कोटी 85 लाख 30 हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि एकूण या छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड या पाचही जिल्ह्यातील 8662 शेतकऱ्यांना 13 कोटी 20 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे नाशिक विभागाचा आणि नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यातील फक्त 143 शेतकऱ्यांना 13 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तर मित्रांनो, त्याच्या पुढचा प्रस्ताव आहे पुणे विभागाचा आणि पुणे विभागातील पुणे जिल्ह्याचे दोन प्रस्ताव, ज्यामध्ये 662 शेतकऱ्यांना 32 लाख आणि दुसरा प्रस्ताव 103 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना 4,85,000. मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे सातारा जिल्ह्याचा. सातारा जिल्ह्यातील 550 शेतकऱ्यांना 20,08,000 रुपये, सांगली जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांना 65,000 रुपये. सांगली जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव तो म्हणजे 3 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना पुन्हा 17,000 रुपये. कोल्हापूर जिल्ह्यातील 26 शेतकऱ्यांना 1,30,000 रुपये आणि सातारा जिल्ह्याचा पुन्हा दुसरा प्रस्ताव तो म्हणजे 9 शेतकऱ्यांचा आणि या 9 शेतकऱ्यांना 27,000 रुपये. आणि या एकूण पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातील 1370 शेतकऱ्यांना 59,32,000 रुपये. तर मित्रांनो, पुढचा प्रस्ताव आहे नागपूर विभागाचा आणि नागपूर विभागातील गडचिरोली जिल्ह्यातील 385 शेतकऱ्यांना 11,55,000, वर्धा जिल्ह्यातील 1404 शेतकऱ्यांना 1 कोटी 79 लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील 5309 शेतकऱ्यांना 7 कोटी 48 लाख 89 हजार रुपये. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 875 शेतकऱ्यांना 1 कोटी 42 लाख 74 हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 76,000, 16,44,000 आणि या नागपूर विभागातील 8049 शेतकऱ्यांना 10 कोटी 98 लाख 76 हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि या एकूण सगळ्या 21 जिल्ह्यातील 23,065 शेतकऱ्यांना 29 कोटी 25 लाख 61 हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. मित्रांनो, हे सगळे प्रस्ताव जे होते राज्य शासनाकडे पेंडिंग होते, परंतु 25 जानेवारी 2025 रोजी महत्वाची शासनाची बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून, या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून या जिल्ह्यातील जे काही शेतकरी पात्र होते परंतु लाभापासून वंचित होते, त्यामुळे या शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदर ही निधी मंजूर झालेला आहे. आता ह्या निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. त्याकरिता शेतकऱ्यांना जे काही त्यांची यादी येईल, यादी आल्यावर त्यांना आपला व्हीके नंबर घेऊन सीएससी केंद्रामार्फत आपली केवायसी करावी लागेल आणि केवायसी केल्यावरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे.